Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वाहनाच्या शिस्तीसाठी होमगार्डही रस्त्यावर, जप्त सायलेन्सरवर फिरवणार आता रोलर, 5.25 लाखाचा दंड. दुसऱ्या दिवशीही मोहिमेत 664 जणांवर कारवाई. सोलापूर शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक पोलिसांनी सुरू केलेल्या धडक मोहिमेत दुसऱ्या दिवशीही बुधवारी 664 वाहनांवर कारवाई करून 5,35,000 रुपयाचा दंड वसूल करण्यात आला. बुधवारी अन्य कारवाईत बुलेटचे 27 सायलेन्सर जप्त करण्यात आले. हे सर्व एकत्रित करून त्यावर रोलर फिरवण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. वाहतूक शाखा तसेच उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून वारंवार आवाहन करूनही 65 जण आढळून आले. शहरातील विविध चौकामध्ये वर्दळीच्या ठिकाणी वाहतूक पोलिसांसोबत होमगार्डही या कारवाईमध्ये सहभागी झाल्याचे दिसून आले. यामध्ये फॅन्सी नंबर प्लेट असणाऱ्या सर्व प्रकारच्या 73 वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली. कर्णकर्कश हॉर्न वाजवणाऱ्या दोघांना समज देऊन ई-चलनाद्वारे दंड आकारण्यात आला. याशिवाय CCTV कॅमेऱ्याने 86 जणांना नियमबाह्य वाहन चालवताना टिपले आहे. अन्य कलमाखाली 294 जणांवर कारवाई करण्यात आली.